जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे सव्वीस हिंदू पर्यटकांची मुस्लिम आतंकवाद्यांनी निर्घृणपणे हत्या केली. काही हिंदू पर्यटक जखमी झाले. पर्यटकांमधील लोकांचा धर्म विचारून हिंदू पर्यटकांनाच ठार मारण्याचा आतंकवाद्याचा मानस मानवतेला काळीमा फासणारा आहे. या घटनेमुळे देशभरातील नागरिकांच्या भावना दुखावले असून या घटनेचा सकल हिंदू समाजाच्या वतीने साक्री शहरात तीव्र निषेध व्यक्त करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश असं नाही तर देशामध्ये केवळ धर्मनिरपेक्षता व लोकशाही मानणाऱ्या हिंदू नागरिकांची अशा पद्धतीने हत्या होत असेल तर त्यांनी कोणाकडे पाहावे? वक्फ सुधारणा कायदा झाल्यावर पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद या ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करत मोर्चे काढले गेले. हिंदूंना पलायन करावे लागले. पहलगाम या घटनेने देशातील लोकांचे हृदय पिळवटून टाकले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत या मुस्लिम आतंकवाद्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला योग्य तो संदेश जाईल अशा पद्धतीने पावले उचलावीत. पाकिस्तानला योग्य धडा शिकवण्याची वेळ आली आहे. केंद्र सरकारने अनेक निर्णय घेत पाकिस्तानला करारा जबाब दिला आहे. या पहलगामची घटना लोकशाही प्रणालीला धोकादायक आहे. अशा प्रवृत्ती वेळीच ठेचून काढल्या जाव्यात. आतंकवाद्यांना आश्रय देणाऱ्या जम्मू आणि काश्मीर येथील स्थानिक देशद्रोही नागरिकांचा शोध घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई केली जावी, अशी मागणी सकल हिंदू समाज साक्री यांच्या वतीने करण्यात येऊन पर्यटक म्हणून फिरायला गेलेल्या निरपराध हिंदू बांधवांना आपले प्राण गमवावे लागले, याचा तीव्र निषेध सकल हिंदू समाजाने केला. यावेळी साक्री येथील समस्त जैन बांधवांनी विलेपार्ले येथील तीस वर्षापूर्वीचे जैन मंदिर मुंबई प्रशासनाने बेकायदेशीररित्या तोडल्यामुळे प्रशासनाचा निषेध करत भारतातील सर्व जैन मंदिर व जैन साधू संतांवर.
बावीस चारला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांनी जो त्या ठिकाणी भयाड हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप पर्यटकांचा सत्तावीस जणांचा त्या ठिकाणी बळी गेला. म्हणून आज या साक्री तालुक्यातील सकल हिंदू समाज सर्वांनी या गोष्टीचा त्या ठिकाणचा ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी गेलेले पर्यटक, या पर्यटकांना त्या अतिरेक्यांनी जात विचारून, नाव विचारून, जात विचारून त्या ठिकाणी त्यांना नमाज पठण करण्यासाठी सांगितलं, पण जे खरे हिंदू होते त्या हिंदूंनी त्या ठिकाणी नमाज पठण केलं नाही आणि अशांना शेवटी त्या अतिरेक्यांनी समोर गोळ्या घातल्या. असे सत्तावीस जण या हिंदुस्थानमधले भारतातले नागरिक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमावा लागलेला आहे आणि त्यातल्या महाराष्ट्रातले सहा पर्यटक हे त्या ठिकाणी त्यांचा जीव गेलेला आहे, त्यांना जीव गमावा लागलेला आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज, सर्व साक्री तालुक्यातले व्यापारी असोसिएशन, जैन समाज, सर्व हिंदू समाज या ठिकाणी आज या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी शासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत की ह्या अशा होणाऱ्या घटना ह्या निश्चितपणे बंद झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी शासन स्तरावरती केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावरती याची पावली उचलली पाहिजेत. त्या संदर्भात माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा आणि माननीय गृहमंत्री यांची तातडीची बैठक देखील झालेली आहे. निश्चितपणे ते या ठिकाणी त्या पहलगामच्या या झालेल्या हिंसेवरती निश्चितपणे कार्यवाही करण्यासाठी ही बैठक महत्त्वाची झालेली आहे. पण तरी देखील सर्व समाज एकत्र येऊन आज या ठिकाणी त्या गोष्टीच्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत आहोत आणि शासनाने या बाबतीत निश्चितच सरकारने या बाबतीत निश्चितच पावलं उचलून त्या भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे. त्या दृष्टीने शासन निश्चितपणे पावलं उचल असं मी सर्व सकल हिंदू बांधवांच्या वतीनं मी सरकारला आणि शासनाला म्हणजे आव.
एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला जम्मू काश्मीरमध्ये झाला, अशा हल्ल्याचा आम्ही राजकीय पक्ष नव्हे पण एक हिंदू म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या पद्धतीत हल्ला झाला या प्रत्येक प्रत्येकाने डोळे उघडायची वेळ झालेली आहे. कोणाला स्पष्ट बोलायची सवय नाही. हा समाज जाऊ द्या या शब्दावर जास्त जातो. म्हणून माझी विनंती आहे, आपण कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, ना पहिले होतो ना आज आहे ना उद्या आहे, पण वारंवार धर्मावर जर आक्रमण होत असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपण हिंदू धर्माचे रक्षक आहोत, हे आपण कोणी विसरता कामा नाही.
रामचंद्र की, भगवान महावीर स्वामी की. आज साक्री शहरातील सकल जैन समाज, पूर्ण हिंदू समाज जे काही आपल्या जम्मू काश्मीरमधील आपल्या हिंदू बांधवांवरती, हिंदू भगिनींवरती अक्षरशः जात विचारून हल्ला केला, गोळी झाडली गेली, त्या विषयाचा आम्ही सकल जैन समाज, सकल हिंदू समाज आज निषेध करण्यासाठी आज येथे आलेलो आहोत. आणि दुसरं कारण म्हणजे आम्ही नऊ एप्रिल रोजी पूर्ण विश्वामध्ये सकल जैन समाजाच्या वतीने नवकार महामंत्राचा जाप केलं. विश्वामध्ये ह्या मंत्राच्या द्वारे आम्ही समतेचा, अहिंसेचा आणि सत्याचा संदेश दिला. दहा एप्रिल रोजी आम्ही भगवान महावीर स्वामीजींचा जन्मकल्याणक दिवस मनवलो मनवतो. ह्या जन्मकल्याणक दिवसाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण विश्वाला मानवतेचा, सत्याचा आणि अहिंसेचा संदेश दिला. आणि ही कार्यक्रम होऊन आठवडाभरही होत नाही तेवढ्यात मध्य प्रदेशच्या भूमीवरती जी जैन संतांची शिदोरी आहे, जे जैन संत जे संसाराचा आजीवन त्याग करतात आणि भारतभर पायी भ्रमण करून प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक माणसाला सत्तेचा आणि अहिंसेचा ते संदेश देतात, अशा आमच्या जैन साधू संतांवरती जो काही भ्याड हल्ला करण्यात आला, अतिशय वाईट वाटतं सांगताना का तो हल्ला झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत मुंबईच्या विले पार्लेच्या पूर्वामध्ये जो प्राचीन असा जैन मंदिर होता त्या मंदिरावरती हे प्रशासन बुलडोझर चालवतं. बीएमसीचं हे प्रशासन बुलडोझर चालवतं. मला सांगताना वाईट वाटतं, युपी मध्ये बुलडोझरचा उपयोग हिंसेला संपवण्यासाठी केला जातं आणि आपल्या ह्या प्रशासनाने बुलडोझरचा उपयोग इकडे अहिंसेला संपवण्यासाठी केला. युपी मध्ये बुलडोझरचा उपयोग असत्याला संपवण्यासाठी केला जातो, इकडे ह्या प्रशासनाने बुलडोझरचा उपयोग सत्याला संपवण्यासाठी केला.
पहिल्यांदाच या ठिकाणी कोणाची जात विचारली नाही, कोणाचा पंथ विचारला नाही, फक्त तुम्ही कोणत्या धर्माचे आहे आणि जर सांगितलं त्याला विचारलं ते कलमा पडून दाखव, अशा पद्धतीने क्रूरतेने पाकिस्तानने आपल्या देशातील हिंदूतील बघा जे सत्तावीस जण वारले आहे ते एका राज्याचे नव्हे, माझ्या भारताच्या सर्व अभिजंग अंगाचे, कोणी पश्चिम बंगाल, कोणी कर्नाटक, कोणी महाराष्ट्र, कोणी गुजरात, अशा अनेक जणांना सत्तावीस जणांना शहीद केलेला आहे. परंतु याच्यावर आपण सुद्धा नागरिकांनी सावधान राहिलं पाहिजे. सरकारच्या वतीनं या पाकिस्तानला ईट का जवाब पत्थर से दिला जाणार आहे आणि आपण सुद्धा आपल्या आजूबाजूला कोणी पाकिस्तानी नागरिक विजा काढून या ठिकाणी आपल्या देशात आला असेल तर आपण आपल्या स्थानिक प्रशासनाला सांगून गेल्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये सिंधू नदीचं पाणी सुद्धा सरकारने बंद केलेलं आहे आणि या देशात हा जुना भारत नाही राहिला, हा नवा भारत आहे आणि हा भारत विश्वगुरु आहे.
आमच्या जैन धर्मियांचे आस्था आणि केंद्रबिंदू मुंबई विले पार्ले येथील श्री पार्श्वनाथ दादा मंदिराचा ज्या प्रशासनाने तत्परतेने जमीनदोस्त केले आणि मध्य प्रदेशमध्ये आमच्या जैन साधू संतांवरती जे हल्ले झाले, या काही काळामध्ये आमच्या जैन धार्मिक स्थळांवरती व आमच्या साधू संतांवरती जो भ्याड हल्ले होत आहेत त्याचा आम्ही तसेच पुर पुल पुलवामामध्ये पहलगाममध्ये धर्म विचारून जो हत्याकांड केला त्या हत्याकांडाचाही आणि आमच्या सर्व जैन धार्मिक स्थळांचा साधू संतांना होणाऱ्या हल्ल्यांचा आम्ही साक्री सकल जैन समाज, साक्री शहर सर्व व्यापारी असोसिएशन तसेच सर्व साक्री तालुक्यातील हिंदू धर्मीय बांधव तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत.